नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत येवला शासकीय विश्रामगृह इथं पदाधिकारी तसंच कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. युवा नेतृत्व तुषारभाऊ वाघ व लासलगाव येवला विधानसभा मतदारसंघ संपर्क प्रमुख सत्यवानजी वाघ यांनी या बैठकीचं आयोजन केलं होतं. आंबेडकरी चळवळीतील तमाम सक्रिय कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रामाणिक स्वाभिमानी नेतृत्वाला प्रेरित होऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात जाहीर प्रवेश केला. संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष अत्यंत जोमानं वाटचाल करीत आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे हे संपूर्ण महाराष्ट्रात रिपब्लिकन चळवळ गतिमान करण्यासाठी महाराष्ट्रभर दौरे करून भीमशक्तीची मोठी ताकद निर्माण करीत आहे. त्याच अनुषंगाने येवला तालुक्यात देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षानं कंबर कसली असून अनेक दिग्गज नेते कार्यकर्ते पक्षात दाखल होत आहेत. या प्रसंगी युवा नेतृत्व येवला तुषार वाघ, येवला तालुकाध्यक्ष गीताराम घोडेराव, विजय भाटे, सत्यवान वाघ, गणेश आहिरे, बबन वाघ, वाल्मिक खरात, सुभाष चिखलकर, कृष्णा त्रिभुवन, नवनाथ शेजवळ, दादाराम सकट, दौलत शेजवळ, मच्छिंद्र हिरे, राहुल धीवर, अजित पानपाटील, चेतन त्रिभुवन, कैलास वाघ आदी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. News bureau, Janasthan Hindu Times, Yeola.